नमस्कार मंडळी, तर आज आहे आमचा गौरीचा हळदी कुंकाचा दिवस आहे. तर मग आज खूप थकली आहे मी, सगळं हळदी कुंकू वगैरे झालं, त्यामुळं आज मी काही स्वयंपाक करणार नाही. मी आज करणार आहे खिचडी. तर चला मग तुम्हाला दाखवते मी कशी खिचडी केली आहे ती. तर अशा पद्धतीने सगळं काही मटेरियल त्याच्यामध्ये घालून घेतले. कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, कोथिंबीर, कढीपाला आणि नंतर बऱ्याच काही भाज्या घातल्यात. खूप साऱ्या भाज्या मी त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आणि मस्तपैकी त्यात तांदूळ टाकून, बटाटे टाकून, वरील लिंबू पिळून घेतला आहे आणि मस्तपैकी सगळे मसाले ॲड केलेत. मसाल्याशिवाय तर खिचडी म्हणजे नाहीच. मग सगळं काही ॲड करून मीठ टाकून, माझं मीठच विसरतं दरवेळेस, मग आधी आठवणीने मीठ टाकलं आणि आणि सगळं ढवळून झाल्याच्यानंतर त्याला व्यवस्थित शिट्टी होण्यासाठी टोपण लावून ठेवून टाकले. तर माझी खिचडी कशी वाटली नक्की सांगा आणि विशेष म्हणजे माझा हा लुक कसा वाटला आहे तो नक्की सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.